माणगाव पोलीस आणि रायगड जिल्हा पोलीस दलाची संपूर्ण तयारी झालेली आहे. आपण आमच्या आदरणीय एस पी मॅडम यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण बंदोबस्ताचं नियोजन अतिशय उत्तम प्रकारे केलेलं आहे. संपूर्ण महामार्गावरती जे गणेश भक्त इकडनं तळ कोकणामध्ये प्रवास करणार आहेत त्यांच्यासाठी दहा सुविधा केंद्रांची या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत की त्या ठिकाणी त्यांना चहा पाण्याची व्यवस्था, वॉशरूमची व्यवस्था, वैद्यकीय फर्स्ट एडची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माणगावचा विचार करायचा झाला तर माणगाव हा ट्रॅफिक कोंडीचा एक महत्त्वाचं केंद्र आहे. तर यावर्षी निश्चितच पोलीस प्रशासनाने अतिशय चांगली तयारी केलेली आहे की अतिशय कमीत कमी वेळ हा प्रवाशांचा रस्त्यावर जाईल अशी आमची तयारी आहे. एकूण जवळपास पंधरा अधिकारी आणि एकशे वीस अंमलदार माणगाव शहर आणि परिसरामध्ये आपण बंदोबस्तासाठी लावलेले आहे. इंदापूरपासून तर आपल्या लोणेरेपर्यंत हा जो पार्ट आमच्याकडे आहे, या अनुषंगाने आपल्याकडं तीस होमगार्ड उपलब्ध आहेत बंदोबस्तासाठी. तसेच आपण काही स्वयंसेवी संस्था, आपदा मित्र, कॉलेजचे एन एस एसचे स्टुडंट या लोकांची सुद्धा आपण ज्या टायमाला जास्त गर्दी असेल तेव्हा मदत घेणार आहोत ट्रॅफिक नियंत्रणासाठी. विशेष बाब म्हणजे या बंदोबस्तामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सुद्धा वापर करण्यात आलेला आहे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या द्वारे आपल्याला संपूर्ण महामार्गावरती किती वाहनं रस्त्यावरती आहेत याची माहिती मिळेल आणि त्याप्रमाणे जिथे जास्त वाहतूक कोंडी आहे त्या ठिकाणी मॅन्युअली ती आपल्याला वाहतूक कोंडी सुरळीत करायला मदत होईल.